Hello, हा भाई ऐकतोय मी. I know that की ॲडव्हान्स घेऊन बसलोय मी. Just give me some time. पण कन्सेप्ट काय हवेतून पडणार आहे का? एक तर आहे ना, लोक खूप चुजी झालेत. Just give me some time, नाही तर पैसे परत करेल मी.
Excuse me,
हां, एक minute. Can I call you later please? Hey hi, how can I help you?
nice brand. कुठली सिगरेट? लाईट?
नाही नाही नाही, ॲडव्हान्स.
जास्त ॲडव्हान्स व्हायची गरज नाही हं. तुझी सिगरेट ओढायची हिंमत कशी झाली रे इथे? तुझ्या घरचा एरिया आहे का? हां, बेसिक एटिकेट्स कुठे आहेत?
हे बघा,
काय बघा, हं? काय काय बघा काय?
तुमचा काहीतरी मोठा गैरसमज झालाय.
हो, माझा गैरसमज होतोय.
हो.
ही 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 अशी सिगरेट हातात धरून मस्त ॲटिट्यूडमध्ये ओढत बसला होतास, pathetic.
A hello,
A hello, how are you, fine thank you. सगळं घरी न्यायचं हं? चल निघ निघ निघ, चल चल चल.
अरे ए ए ए
Thank you Vicky, thank you for holding my cigarette.
Oops, I am sorry.
हं.
का, काय झालं?
ते काका
काका, अ, मला काय वाटलं की अ, कोण इथे असं सिगरेट पीत उभं आहे म्हणून मी जरा ओरडले.
जरा ओरडले, चांगलेच घोडे लावले तिने मला.
<laughs> तो सिगरेट ओढत नाही. ते काय होतं, काकू आंघोळीला गेली ना की मी बाहेर येऊन गुपचूप सिगरेट ओढतो. आणि आज काय झालं, सिगरेट हातात घेतली आणि काकू बाहेर आली. मी पटकन याच्या हातात सिगरेट दिली.
हम्म.
तू पण ना,
सॉरी सॉरी, तू आधी का नाही बोललास मला?
अरे मल
हा, तू बोलू दिला असेल का त्याला? तुम्ही बायका पण ना.
मोन्या.
आलो.
Hi, I am Tara.
I Vicky, नाम तो सुना होगा. हा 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 हा.
खूप चीझी होतं पण ठीक आहे.
चीजी आवडत नाही तुला? मग चीजी बुक्स का वाचतीस? <laughs>
लव्ह स्टोरीज वाचायला आवडतात मला आणि ह्या पुस्तकाला नाव नाही ठेवायचं हां.
बरं का?
हे माझ्या आवडत्या रायटर प्रेमने लिहिलेलं पुस्तक.
अच्छा, हे काही चॉईस आहे रे तुझी. वाचल्या त्याच्या बुक्स मी. एवढा काय चांगला लिहित नाही तो. गुड चॉईस. हा. हम्म.
आपलं ह्या जन्मात तरी पटेल असं दिसत नाहीये मला.
काय चाललंय तुमच्या दोघांचं?
अहो काका, कोण आहे हा? आल्यापासून फक्त उलटच बोलतोय माझ्याशी.
मी बोलतोय?
हो मग, आणि आता तर माझ्या आवडत्या पुस्तकाला नाव पण ठेवलं.
हा,
कुचकट कुठला.
कुठलं पुस्तक वाचतेस तू? दाखव.
हम्म याचा लेखक कोण आहे?
प्रेम.
हा प्रेम कोण आहे? हा प्रेम म्हणजे हाच आहे, the writer. हम्म
मोहन, कुठे कडमडलाय हा?
आज ही म्हातारी मरती माझ्या हातून. आणि आता तुला सांगून ठेवतोय, तू अजिबात मध्ये पडायचं नाहीये.
हां, ओ काका ऐका, ओ काका.
हा आलो.
कुठे जातोस रे तू काम सोडून मध्येच?
काय काय
मी केव्हाची हाक मारतीये तुला.
काका पण ना.
तू खरंच प्रेम आहेस?
हो, माझा रायटर नेम प्रेम आहे, पण प्रेमाने विकी म्हणतात.
जरा हळू बोलत जा की, बाहेर ही पोरं उभी आहेत, किती ऐकतील.
तुमची तिन्ही पुस्तकं वाचलेत मी.
काही नाही, काही नाही, मोठ्याने ओरडत मी. तू तसं वागतो म्हणून मला ओरडावं लागतं.
छान लिहिता तुम्ही.
तुम्ही एवढं रिस्पेक्टची सवय नाही मला.
अगं पण इतक्या मोठ्याने ओरडायची काय गरज?
तू म्हण मला तू.
हळू बोलावं लागलं तरी दरवेळी आपलं ओरडायला पाहिजे का?
असं नाही, तू सारखं सारखं तिकडे जातो मग मला आरडाओरडा करावा लागतो.
अरे बापरे, काका काकूंचं परत भांडण सुरू झालं वाटतं.
म्हणून एवढं फेकसायचं का अंगावर?
मी बघतो.
असं नाही, मग तू कशाला वागतो
हा,
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक ऑटोग्राफ द्याल Please?
असा? मध्ये मध्ये हात घालू नको, गरम येते, गरम आहे.
pen please. Okay,
हां.
<laughs> nice to meet you.
Nayan, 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 it's just a hug.
काय it's just hug? अख्ख्या प्रेमावर हागून गेलाय माझ्या तो.
काही काय तसं काहीच नाही आमच्यात.
तसं काहीच नाहीये ना? काहीच नाही तसं.
नाहीये.
मग मग माझ्यासोबत का नाही इतका चांगला केला कधी? अरे माझ्यासोबत जेव्हा रिलेशनशिप मध्ये होती तेव्हा सुद्धा एवढा प्रेमाने हग नाही केला. किती काय वेळा करावी लागली होती तुझी?
तुला हग केलं नव्हतं कारण हग केल्यावर तुझा वेगळाच मूड ऑन होतो.
हा हा म्हणजे
सी सी हेच हेच म्हणत होते मी. मला माहिती ना तू किती हरामी आहेस म्हणून.
अरे अरे पण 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 त्याला काय सोनं लागलंय का?
काय माहिती? तू कुठे माहिती करू दिलंस?
काय म्हणालीस तू?
काय नाही, काय नाही, काय नाही यार, we are just friends.
काहीतरी म्हणाली तू. काय म्हणाली खरं खरं सांग. तारा, एक लड़का और एक लड़की कभी दोस्त नहीं हो सकते, कभी नहीं.
अरे येड्या भोस,
ए तारा, शिव्या द्यायच्या नाहीत. आपलं ठरलं होतं की नाही, काही झालं तरी शिव्या द्यायच्या नाहीत. मग का शिव्या देते तू?
भरोसा ठेव माझ्यावर असं म्हणते.
अरे कसा भरोसा ठेवू मी?
सॉरी.
I mean, अगं तारा, तुझ्यावर भरोसा आहे माझा, पण त्या विकीवर अजिबात भरोसा नाहीये.
हां
अरे कसा दिसतो तो? शी.
हो ना, कसा दिसतो तो? स्मार्ट, हँडसम, इंटेलिजंट आणि रोमॅन्टिक.
ए काय बोलतीये
असं काहीच नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाही.
तू?
ते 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 जाऊ दे ना नयन. You know what, तुझी बरोबरी कोणीच नाही करू शकत.
हम्म
हं? तुझ्यासारखं स्टड कोणी आहे का दुसरं?
हम्म खरंच?
अरे खरंच, लुक ॲट you, किती स्मार्ट आहेस, अंडरस्टँडिंग आहेस.
ए
म्हणूनच तर माझं प्रेम आहे ना तुझ्यावर. आणि you know what, look doesn't matter. तू कसाही असलास ना तरी माझाच आहेस.
ए तारा, तू माझी तारीफ करतीये का माझी टांग खेचतीये?
टांग खेचतीये.
सी सी तू कधी सिरियसच नसतीस यार.
अरे sorry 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 Nayan, मी असं कधी म्हणेन का तुला?
नाही तू परत मला नाही तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये मला यार.
मला माहिती आहे ना तू किती डेंजरस. रडून रडून अख्खं घर डोक्यावर घेशील.
काय बोललीस तू?
नाही काय नाही काय नाही काय नाही काहीच नाही.
परत काहीतरी बोललीस. खरं सांग काय बोललीस तू?
सॉरी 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 ना बबू, सॉरी सॉरी.
ए जाऊ दे यार मला.
किती गोड आहेस, क्यूट आहेस. तुझ्या आवडीची भाजी बनवते, खाणार?
हो
आणि ऐक, आपल्या दोघांमध्ये कधीच कुणीही तिसरा येणार नाही, कधीच नाही.
खरं, मग ठीक आहे.
<laughs> Now give me a hug. <laughs>
Excuse me,
Hug दिया.
हे हा आपल्या घरात काय करतोय?
आतमध्ये येऊ का?
तुम्ही ऑलरेडी आतमध्ये आलात सर.
नाही, ते दार उघडं होतं म्हणून आलो.
हो, मग आमच्या बेडरूमची दारं पण उघडी असतात, मग तुम्ही आज डायरेक्ट चालत येणार का?
अ, तू ह्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, हा गंमत करतोय. तू ये ना, बस.
I know that.
कसा काय आलास?
अगं काकूंनी डब्बा पाठवला होता म्हणून आलो होतो.
आह, तुला काय गरज होती त्रास घ्यायची?
हो ना, तुला काय गरज होती त्रास द्यायची?
हां,
I mean घ्यायची.
काही नाही, काका खाण्यात बिझी होते, काकू बनवण्यात.
हां,
काकूच म्हटलं मला गरमागरम खाऊ घाल त्यांना, सो मी आलो.
ओ
So sweet of you.
hmm so sweet of you.
तू पण खाऊन जा. अ,
हो तू पण खाऊन जा ना.
नाही नाही नाही, मला निघावं लागेल. तसं पण येणं जाणं तर होणारच आहे ना आपलं. हं, चलो.
अरे पण
नाही नाही जाऊ दे त्यांना, लेखक माणूस ते, काहीतरी काम असेल ना इम्पॉर्टंट.
हम्म, हम्म.
<laughs> अच्छा, Nayan, right?
या
You are very interesting man. चलो बाय.
काय गरज होती त्याला इथे बोलवायची?
आता काय झालं?
तुला माहिती आहे ना मला तो आवडत नाही म्हणून.
अरे पण का?
तारा तुला माहिती आहे का
तू का ओव्हर रिॲक्ट करतोयस नयन?
मी ओव्हर रिॲक्ट करतोय? मी ओव्हर रिॲक्ट करतोय?
ठीक आहे, मी ओव्हर रिॲक्ट करतोय, पण मला त्रास या गोष्टीचा होतोय ना की तू या सगळ्या गोष्टी एवढ्या कॅज्युअली कशा घेऊ शकते?
अरे मग काय करू, हकलून देऊ का त्याला घराबाहेर?
मी असं म्हणालोय का?
पण तुझ्या म्हणण्याचा अर्थ तर तोच आहे ना नयन. मला हे कळत नाहीये की तू एवढा का इश्यू करतोयस या सगळ्या गोष्टीचा. तो काका काकूंचा एक गेस्ट आहे, that's it.
Guest आहे ना तो फक्त, गेस्ट आहे ना फक्त, मग कशाला एवढं पुढे पुढे करायचं त्याच्या?
हो हो य.
याचा अर्थ तुला पण तेच हवंय ना, आणि एवढाच त्याचा पुळका वाटतोय ना, तर मग जा फळ त्याच्याकडे. हे बघ तारा, मला असं नव्हतं म्हणायचं.
मग काय म्हणायचं होतं तुला? तू पण तसाच निघालास ना, डाऊट घेणारा, इन्सिक्युअर, पझेसिव्ह.
Tara, Tara I am sorry ना. अगं मी सॉरी म्हणतोय ना तुला.
काय चूक करायची सॉरी म्हणायचं, चूक करायची सॉरी म्हणायचं. कधी ग्रो होणार आहेस तू?
तारा, अगं माझ्या डोक्यात खूप टेन्शन होतं, चुकून निघून गेलं माझ्या तोंडातून
अरे कसलं टेन्शन यार नयन, कसलं टेन्शन?
तुझ्यापासून लांब निघून जाण्याचं.
अरे काय बोलतोयस तू नयन?
मी बँगलोरला चाललोय, माझं प्रमोशन झालंय.
कधी कळलं तुला?
तारा, मी तुला सांगणारच होतो यार.
कधी सांगणार होतास? बॅगा भरताना, घरातून निघताना की डिरेक्ट बँगलोरला गेल्यावर? एवढंच इम्पॉर्टन्स आहे का रे माझं तुझ्या आयुष्यात? हां,
Tara, I was just waiting for the right time, right moment. I make I make this work out. एक काम करूयात आपण, एक काम करूयात, आपण दोघंही बँगलोरला जाऊयात.
दरवेळी मीच का कॉम्प्रोमाइज करायचं नयन? मीच का माझा जॉब आणि माझी माणसं सोडून तुझ्यासोबत यायचं?
माझ्याकडे दुसरं ऑप्शन आहे, आपण आपण लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये राहूयात.
वाव, ऑप्शन म्हणून काय तर long distance relationship. You know की long distance relationships don't work.
खूप प्रॉब्लेम्स असतात यार लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये. आता आता दोन मिनिटांपूर्वी तो विकी इकडे होता तर तू किती इन्सिक्युअर झाला होतास. हा, तू बँगलोरला गेल्यावर काय होईल? ट्रस्ट इश्यूज क्रिएट होतील आपल्यामध्ये. हं. ऐक, मला असं वाटतंय की मला असं वाटतंय की this is not going to work. So this is not going to work.
Tara, Tara असं विचित्र काही बोलू नकोस. ऐक, will make this happen.
नाही, No no, नाही.
ऐक, trust me, I will make this happen.
ऐक, मला असं वाटतंय की आपण एकमेकांसोबत नको राहायला.
मला माहिती आहे सगळं का होतंय, मला माहिती आहे हे सगळं त्या त्या विकीमुळे होत आहे ना? हां
तुझं डोकं फिरलंय का? Thanks to him at least त्याच्यामुळे मला कळलं तरी तू तू किती अनरिलायबल, किती अनवर्दी आहेस. सगळं लपवून ठेवलंस माझ्यापासून.
तारा यार, तारा असं विचित्र बोलू नकोस यार, please.
नाही, ऐक ऐक ऐक
I will make this happen, I will make this work out.
ऐक, मला असं वाटतंय आता की आपण एकमेकांसोबत नको राहायला. जवळ राहून जर आपण एकमेकांवर विश्वास नाही ठेवू शकत तर दूर गेल्यावर. तू जा बँगलोरला, मी करेन मॅनेज इकडे.
नाही, प्लीज.
गुड नाईट आणि टेक केअर.
नयनताराची तर भांडणं झालीत आता.
हो ना, मग आता?
आता काय, त्यासाठी पुढचा एपिसोड पाहावा लागेल ना.
करेक्ट. त्यासाठी पुढचा एपिसोड पहा आणि त्यासाठी Like करा आणि Share करा.
Subscribe करा, घंटी वाजवा चॅनलची.
Thank you.